नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीचं पन्ह. इथे एक कच्ची कैरी घेतलेली आहे आणि छान कैरी आपण किसून घ्यायची आहे. कैरी छान किसून घेऊया. किसलेल्या कैरीमध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी, थंड असं पाणी आपल्याला टाकायचं आहे. याच्यामध्ये टाकूया आपण मीठ आणि 2 चमचे पिठी साखर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 2 मिनिटं आपल्याला हे असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि नंतर आपण हे गाळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आपण हे छान असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला कैरी. आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत वेलची पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे अजून आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण आपलं तयार झालेलं आहे. इथे घेतलेलं आहे आपण मीठ आणि लाल तिखट, छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा ग्लास आहे याच्यावरती असं आपल्याला आणि छान आपण हे ग्लासामध्ये ओतून घ्यायचं आहे. याच्यात ॲड करूया बर्फाचे क्यूब. अशा पद्धतीने तयार आहे झटपट कच्च्या कैरीचं पन्ह. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.